नमस्कार, BAKHARLive विशेष मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज राज्यामध्ये एक मोठी घडामोड घडतीये. इंदापूर विधानसभा मतदारसंघामधले भारतीय जनता पक्षाचे जे इच्छुक होते ते अचानकपणे आज तुतारीच्या वाटेवरती आज शरदचंद्र पवार साहेबांना भेटायला आत्ताच हर्षवर्धन पाटील गेलेले आहेत आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या प्रवेशाची ही सुरुवात आहे. अर्थात गेल्या महिना दीड महिना आपण ज्या विषयावरती बोलत होतो, राज्यभर ज्याची चर्चा होती की हर्षवर्धन पाटील तुतारीच्या वाटेवरती आहेत, आपणही त्या संदर्भात याच्या आधी बोललेलो होतो. प्रत्यक्षामध्ये आज शरद पवारांच्या भेटीला हर्षवर्धन पाटील, आपण आता ज्यावेळी हे लाईव्ह करतोय, आता जे आपण बोलतोय तेव्हा हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांना भेटायला गेलेत. कदाचित पुढच्या एक दोन दिवसामध्ये अधिकृतपणे त्याची घोषणा होईल आणि हर्षवर्धन पाटील हे तुतारीचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे इंदापूर विधानसभा मतदारसंघातले कदाचित अधिकृत उमेदवार असतील. या संदर्भातून आपण अविनाश थोरातांशी बोलूया. अविनाशजी, नेमकं काय घडतंय?
हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादीकडे जाणार यात काही शंका नव्हतीच, फक्त त्यांना स्वीकारणार का नाही हाच प्रश्न होता. तर मला असं वाटतं की त्यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी आज त्यांचं स्टेटस बदललं आणि तुतारी वाजवणारा माणूस हे जे राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह आहे ते स्टेटसला ठेवलेलं आहे. याचा अर्थ हर्षवर्धन पाटील यांचं बोलणं झालेलं आहे. फक्त आता मला वाटतं की ते पितृ पंधरवड्यानंतर ते जे म्हणाले होते की चार पाच दिवसात, ते त्याप्रमाणे कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांची चर्चा करावी लागते.
औपचारिक औपचारिकता आहे,
कारण शेवटी कसं आहे की सगळे नेते ठरलं असेल तरी सुद्धा कार्यकर्त्यांची चर्चा झाली आणि त्यानंतरच असं झालं असं म्हणता येईल. फक्त या निमित्ताने मला एकच सांगायचं वाटतं की म्हणजे हर्ष हे इंदापूर तालुक्यात ते नियतीचा फेरा म्हणा, चक्र म्हणा, आपण ते हे ते कसं आहे तर ते पुन्हा एकदा घडतंय.
कार्यकर्त्यांशी,
एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव हर्षवर्धन पाटील यांनी सॉरी एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव गणपतराव पाटील हे आमदार होते आणि एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये हर्षवर्धन पाटलांनी बंडखोरी केली आणि गणपतराव पाटलांचा पराभव केला. म्हणजे दहा वर्ष त्यांना आमदारकी लाभली आणि हर्षवर्धन पाटलांनी पराभव केला. आता पुन्हा तसंच होतंय. गणपतराव पाटलांचे जावई दत्तात्रय भरणे हे दहा वर्ष आमदार आहेत, दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस ते आमदार होते. आणि आता हर्षवर्धन पाटील एका अर्थाने बंडखोरीच म्हणता येईल, कारण ते आता महायुतीमध्ये होते, ते महायुतीमध्ये उमेदवारी मिळाली नाही, ते अपक्षही लढणार होते किंवा आता राष्ट्रवादी कडून, म्हणजे ती बंडखोरी करून दत्तात्रय भरणे यांना ते आव्हान देत आहेत. याचा अर्थ तेच इंदापूर तालुक्यातलं राजकारण तशा पद्धतीने कसं पुन्हा एकदा फिरतंय हे आपल्याला बघता येते.
बरोबर तुम्ही म्हणता ते अगदी खरं आहे की गेली दहा वर्ष एका अर्थानं राजकीय वनवास होता हर्षवर्धन पाटलांच्या दृष्टीनं. सलग चौदा आणि एकोणीस दोन विधानसभा निवडणुकांमध्ये दत्तात्रय भरणे यांनी त्यांचा पराभव केला आणि अगदी सलग वीस वर्ष आणि वीस वर्ष आमदार आणि पुन्हा सलग वीस वर्ष मंत्री अशी एक मोठी कार्य कारकीर्द जी हर्षवर्धन पाटलांची होती ती दत्तात्रय भरणे यांनी संपुष्टात आणली होती. मला असं वाटतं की एकोणीसशे ब्याण्णव ला ते जिल्हा परिषदेला सुद्धा निवडून आले होते. मला वाटतं ती ब्याण्णवची जी काही निवडणूक झाली तेव्हा अपक्ष, म्हणजे मला सांगायचं होतं की ते अपक्ष निवडून आले होते आणि त्यानंतर लगेच दोन वर्षांनी जी काही विधानसभा झाली त्याच्यामध्ये ते अपक्षच निवडून आले आणि त्या तेव्हापासून दोन हजार चौदा पर्यंत सलग ते विधानसभेचे सदस्य होते आणि या काळात सलगपणे ते मंत्री होते.
हम्म. हो.
दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस एका अर्थानं वनवास होता. आता पुन्हा त्यांना ती एक आमदार होण्याची संधी आहे आणि एक पराभवाची जी काही सल असते ती सल काढून टाकण्याची ही एक संधी आहे. मला तर अविनाशजी असं वाटतं की गेल्या महिना दीड महिन्याचं एकूण जर हर्षवर्धन पाटलांची एकूण ज्या काही त्याच्या घडामोडीत ते जे होते ते घडामोडीमध्ये मला असं वाटतं की त्यांना आज ते काल देवेंद्र फडणवीसांशी भेटले आणि ती काही चर्चा झाली, इंदापूरची जागा अजित पवार सोडतील नाही सोडतील अशी काही चर्चा होती. तर एका बाजूला हर्षवर्धन पाटील असं म्हणत होते की मी भाजपकडनं लढणार आहे, महायुतीने मला तिकीट द्यावं, उमेदवारी द्यावी. दुसऱ्या बाजूला अजित पवार ही जागा सोडायला तयार नव्हते. मला तर स्वतःला असं वाटतं की एकूण राज्यातलं आणि इंदापूर, विशेषतः इंदापूर मतदारसंघातलं आत्ताची जी परिस्थिती आहे ती बघितली, लोकसभेला सुप्रिया सुळेंना तिथं मिळालेलं मताधिक्य बघितलं तर दत्तात्रय भरणेंनी अजित पवारांनी ती जागा सोडूच नये आणि आपल्याला शरद पवारांकडे जाता यावं, जणू काही अशी एक हर्षवर्धन पाटलांची सुप्त इच्छा असावी, ती बहुतेक पूर्ण होती आहे. हे मी मुद्दाम सांगायचं असं बोलण्याचं कारण असं आहे की हर इंदापूर मतदारसंघातली जी काही आत्ताची परिस्थिती आहे ती अत्यंत म्हणजे सुप्रिया सुळेंची जी मताधिक्य आणि एकूण लोकसभेचं काय जे झालेलं मतदान आणि एकूण आत्ताचे जे वातावरण आहे ते आघाडीसाठी अनुकूल दिसते आणि त्याचा फायदा घेण्यासाठी हर्षवर्धन पाटील हे आघाडीत गेलेत. पण माझा दुसरा मुद्दा असा आहे की जरी ते तुम्ही सुरुवातीला आता सांगितलं की त्यांची तयारी होतीच पण त्यांना स्वीकारणार का असा प्रश्न होता. कदाचित त्याच्यावरती शरद पवारांशी बोलून त्यांनी काही मार्ग काढला असावा. मला मार्ग म्हणजे काय निघाला असेल, कारण का की आप्पासाहेब जगदाळे जे हर्षवर्धन पाटलांचे खरं तर जवळचे नातेवाईक आहेत, ज्यांनी सुप्रिया सुळेंच्या इंदापूरमधल्या मताधिक्यासाठी सर्वाधिक प्रयत्न केले लोकसभेला. दुसरे प्रवीण माने जे इच्छुक आहेत, जे जिल्हा परिषदेमध्ये पदाधिकारी होते, अर्थात ते लोकसभेनंतर पुन्हा अजित पवारांकडनं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. मात्र आप्पासाहेब जगदाळे जे अत्यंत ज्याला आपण शरद पवारांना जेव्हा अत्यंतिक गरज होती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तेव्हा अत्यंत प्रामाणिकपणे काम केलेले आप्पासाहेब जगदाळे यांचं खरंच काय करणार? जर हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी देणार असतील तर आप्पासाहेब जगदाळे गप्प बसतील का?
इंदापूर तालुक्यातल्या बहुतांश सहकारी संस्था ज्या आहेत त्या सगळ्या हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात आहेत. तर त्याच्यामुळे आप्पासाहेब जगदाळे यांची त्या पद्धतीने काहीतरी सोय लावता येऊ शकते आणि ते मामाच आहेत त्यांचे, हर्षवर्धन पाटलांचे मामाच आहेत. तर त्यामुळे कदाचित शरद पवारांनी त्यांना समजावलं असेल. आणि आत्ताची जी निवडणूक आहे तर ह्या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शरद पवारांना एक एक जागा महत्वाची, तर त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं असेल की, आणि आपण जर पाहिलं तर आप्पासाहेब जगदाळे आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात जर आपण तुलना केली तर हर्षवर्धन पाटील निश्चितच उमेदवार म्हणून चांगले आहेत. शेवटी एकोणीस वीस वर्ष ते
हर्षवर्धन पाटील म्हणून मतांच्या संख्येत आपण म्हणतो ना की अमुक एक माणूस आहे, अमुक एक उमेदवार आहे, बाबा तो एक वीस हजाराचा मालक आहे.
किंवा त्याची पन्नास हजाराची ताकद आहे, तसे हर्षवर्धन पाटील म्हणून खरं आज रोजी काय ताकद आहे तालुक्यात?
मला असं वाटतं म्हणजे अनेक जण म्हणतात की साधारणतः साठ ते पासष्ट हजार मतांची त्यांची ताकद आहे आणि ते सगळे आपल्याला त्या सगळ्या निवडणुकांनी दिले. आता यात ती ताकद आहे असं मी का म्हणतो, कारण खरं म्हणजे कुणी म्हणेल की यांची एवढी ताकद कसं काय तुम्ही म्हणता. हर्षवर्धन पाटील जरी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीमध्ये असले तरी इंदापूर तालुक्यातले राजकारण जे आहे शरद पवारांचे आणि त्यांचे फार सख्खे नसेल तरी वाईट संबंध नव्हते, पण हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांचे म्हणजे वाईट पातळीवर जावेत असेच संबंध होते आणि हर्षवर्धन पाटलांना कायम संघर्षच करावा लागला. म्हणजे अगदी जिल्हा परिषदची निवडणुकीतही त्यांना संघर्ष करावा लागला, नंतर पंच्याण्णव मध्ये त्यांना उमेदवारी दिली नाही, त्यानंतरही जर आपल्याला आठवत असेल तर प्रत्येक वेळेस जेव्हा उमेदवारी काँग्रेस राष्ट्रवादीचं जागा वाटप व्हायचं तर त्यावेळेस हर्षवर्धन पाटलांच्या उमेदवारीवर चिन्ह प्रश्नचिन्ह व्हायचं. दोन हजार नऊ मध्ये म्हणजे हे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला दत्तात्रय भरणे हे त्यांनी निवडणूक जिंकली, पण दोन हजार नऊ मध्ये ते लढले होते आणि त्यावेळेस मला वाटतं काहीतरी सात हजार नऊशे मतांनी फक्त त्यांचा पराभव झाला होता. आता तो पराभव सुद्धा कसा झाला ते सांगतो की त्या पराभवाच्या वेळेस हर्षवर्धन पाटलांनी म्हणजे अजित पवारांची पूर्ण ताकद दत्तात्रय भरणे नव्हती आणि हर्षवर्धन पाटलांच्या ते लक्षात आलं होतं अजित पवारांचे जे सगळे कार्यकर्ते आहेत ते भरणेंच्या बरोबर होते, कारण त्याची भरणेंची स्वतःची अशी काही फार ताकद नाही. तर हर्षवर्धन पाटलांनी अगदी शरद पवारांच्या मागे लागून भिगवणमध्ये सभा घेतली. शरद पवार ज्या सगळ्या सभा घेतात शेवटच्या टप्प्यात तर त्याच्यामध्ये भिगवणमध्ये सभा घेतली आणि त्याच्यामुळे तो एक जो म्हणतो सात हजार आठ हजारचा फरक पडतो तो तो पडला. अन्यथा हर्षवर्धन पाटलांचं त्यावेळेस अवघड होतं. त्याच्यामुळे महायुतीत जरी असले तरी अजित पवार काय करतात हे त्यांना माहिती, म्हणजे जरी युतीमध्ये असतील अजित पवार एकच गोष्ट करतील, दत्तात्रय भरणेंना अपक्ष उभं करतील, दत्तात्रय भरणेंना कुठल्या तरी दुसऱ्या पक्षाचं तिकीट घ्यायला होतील आणि पुन्हा तोच संघर्ष. तर त्याच्यापेक्षा शरद पवारांची ही सगळी सहानुभूती, शरद पवारांची यंत्रणा ही सगळी आपल्याला जर मिळाली तर ते तुम्ही म्हणता तसं अगदी बरोबर की त्यांनी तशा पद्धतीचं वातावरण केलं. दुसरी गोष्ट आणखी एक आपण लक्षात घेतली पाहिजे, म्हणजे आपण कागलचं एक त्या दिवशी आपण उदाहरण बोललो होतो, समरजित घाटगे हे राष्ट्रवादीमध्ये गेले भाजप सोडून, आता हर्षवर्धन पाटील चाललेत, तर ह्या ह्यातला कुणीही देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी वाईट बोललं नाही, कारण हर्षवर्धन पाटलांना राष्ट्रीय साखर महासंघाचा अध्यक्षपदासारखं खूप मोठं पद आजही आहेत, खूप मोठं पद दिलं.
आजही ते आहेत,
पण समरजित घाटगेंचं वाक्य खूप छान होतं. मला असं वाटतं की आता जे सध्या सगळं चाललंय आणि आपण जे तुतारीकडे लोक येत आहेत वगैरे असं जे सगळं चाललंय तर त्यांचं वाक्य खूप छान होतं. तर ते म्हणाले की माझ्या नेत्याची हतबलता मी समजू शकतो. म्हणजे ते त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर माझा नेता म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची हतबलता मी समजू शकतो आणि देवेंद्र फडणवीस यांची हतबलता आहेच, कारण
कदाचित तीच इथं असेल पुन्हा इंदापुरात.
हो तीच असणार ना. कारण एक गोष्ट आहे की अजित पवार यांच्याशी म्हणजे जेव्हा चर्चेच्या टेबलवर बसत असतील, म्हणजे ते अजित पवारांचा स्वभाव आपण आता पुण्यातल्या अनेक कार्यक्रमात पाहिलाय, सगळ्या पाहिलाय, तर ते आत ऐकत नाहीत. त्यांना पहिल्यापासून ते म्हणजे काय म्हणतात ते लाडावलेलं बाळ असल्यामुळं काकांचं की ते निघून जातात, काहीतरी करतात. हे तिथे त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी कितीही डोकं आपण सांगितलं की नाही आपण थोडंसं करू, ते ऐकणारच नाहीत, निघून जातील. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की हर्षवर्धन पाटील म्हणले की बाबा राम राम, तुमच्यासोबत काही काम करणं शक्य नाही, तुम्ही आम्हाला आतून काय करणार माहिती, त्याच्यापेक्षा मी आपलं तुमच्या काकांसोबत जातो.
मुळामध्येच गेल्या एकूण पंचवीस तीस वर्षाचा जर एकूण आपण मागचा राजकारणाचा त्या तालुक्याचा आढावा घेतला तर ही हर्षवर्धन पाटलांची पण खरं तर भावना त्यांनी बोलून पण दाखवली. दरवेळी लोकसभेला माझा उपयोग करून घेण्यात आला आणि विधानसभेला मला अडचणीत आणण्यात आला, असं ते नेहमी सांगतात.
विधान अगदी बरोबर.
आणि त्यांची शरद पवारांवरती इतका रोष नव्हता, पण अजित पवारांवरती हर्षवर्धन पाटलांचा खूप रोष अलीकडच्या काळात तो दिसला.
बरोबर,
आणि या सरकारमध्ये किंवा भाजप सोबत मध्ये भाजप सोबत महायुतीमध्ये अजित पवार आलेलं सर्वाधिक कोणाला आवडलं नसेल तर ते हर्षवर्धन पाटलांना आवडलं नसेल, कारण अजित पवारांचा सर्वाधिक त्रास जो झालाय तो हर्षवर्धन पाटलांना झाला.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
पण मला सांगा की प्रवीण प्रवीण माने आहेत, यांचं काय करतील आता? हे
खरं सांगायचं तर प्रवीण माने यांचे वडील दशरथ माने हे हर्षवर्धन पाटलांचे एक एकेकाळचे कार्यकर्ते आणि प्रवीण माने यांनी ज्या पद्धतीने शरद पवारांना ऐनवेळेला सोडलं, परत गेलं, आणि प्रवीण मानेंची तशी काही ताकद नाही तिथं. म्हणजे काय ते सोनाई दूध संघ म्हणून आहे त्यांचा, तर तो सोनाई दूध संघाच्या निमित्ताने काम करतात.
फार मोठी ताकद नाही आहे,
त्यांच्या वडिलांनाही खूप वेळा हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात उभं करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मग ते कधी हर्षवर्धन पाटलांना सोडायचे, कधी परत जायचे, पण माने कुटुंबाची तशी काही ताकद नाही. म्हणजे आर्थिक ताकद म्हणावी तर मोठी आर्थिक ताकद आहे, उद्योजक व्यवसायात मोठी ताकद आहे, परंतु सहकाराचा आता हर्षवर्धन पाटलांच्या ताब्यात दोन सहकारी साखर कारखाने, एक निराभीमा सहकारी साखर कारखाना इंदापूर तालुका, इंदापूर शेतकरी सहकारी साखर कारखाना, दूध संघ त्यांच्या ताब्यात आहे, सगळ्याच गोष्टी त्यांच्या ताब्यात आहेत.
मोठी आहे, उद्योजक व्यावसायिक म्हणून मोठी आहेत, राजकीय ताकद शेतकरी सगळं
आणि विशेष म्हणजे त्यांच्या शंकरराव बाजीराव पाटील यांचा वारसा आहे. म्हणजे हे शंकरराव बाजीराव पाटील हे एकेकाळी खूप मोठे नेते होते. म्हणजे एकोणीसशे बावन्न साली ते पहिल्यांदा आमदार झाले, जेव्हा शरद पवारांचा राजकीय उदय झाला नव्हता तर त्यावेळेस ते आमदार होते, त्यानंतर मंत्री झाले, कॅबिनेट मंत्री झाले. परंतु नंतरचा काळ असा झाला की शरद पवारांचं सगळं वर्चस्व वाढलं, प्रभाव वाढला आणि त्यांना काही काळ तर म्हणजे खासदारकीसाठी शरद पवारांच्या दयेवर अवलंबून राहावं लागलं. त्यानंतर तर म्हणजे आपण मगाशी बघितलं की त्यानंतर तर ते त्यांना तालुक्यातल्या राजकारणातून पूर्णपणे बाजूला करण्यात आलं होतं. त्या शंकरराव बाजीराव पाटलांनी हर्षवर्धन पाटलांना आपला राजकीय वारस केलं, मग त्याच्यानंतर ते पुढे गेले. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की आत्ता हर्षवर्धन पाटील काही गप्प बसणार नाहीत. आणि शरद पवारांचं राजकारण थोडंसं वेगळं असतं. शरद पवार काय की कामाचा माणूस आहे तर ते जवळ करतात, मग ते बाकीचे जे मागचं काय असेल ते विसरून जातात. अजित पवार तसं करत नाहीत. अजित पवार एखाद्याला डोक्यात ठेवलं की डोक्यात ठेवतात. तर त्याच्यामुळे हर्षवर्धन पाटलांना मला असं वाटतं की त्यांना अजित पवारांपेक्षा शरद पवार दगडापेक्षा वीट मऊ.
बीड बरं, अगदी खरं आहे अविनाशजी. आता जी काही राजकीय घडामोड घडती आहे त्याच्यावरती आपण तातडीनं बोललो. याच्यामध्ये अनेक घडामोडी कदाचित भविष्यात उद्या परवा आणखी घडतील. अधिकृत प्रवेश होईल हर्षवर्धन पाटलांचा, त्याआधी ते कार्यकर्त्यांशी बोलतील. जे जे काही घडेल त्याप्रमाणे आपण त्याच्यावरती बोलत राहू. आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.